Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आता सांगली, कोल्हापूर, सातारा साईडच्या लोकांना प्रश्न पडला असेल, म्हणजे युजली आता सगळ्यांना माहितीच झालं आहे, स्टील मी सांगते की आजच रंगपंचमी, कारण या साईडला आपल्या इथे आज धुळवड असते, तर इकडे आजच रंगपंचमी खेळतात आणि रंगपंचमीच्या दिवशी काय नाहीत करत, म्हणून आमची रंगपंचमी जी आहे ती आजच आहे, देश तसा वेश. तर रंगपंचमीच्या दिवशीचाच आजचा व्लॉग आहे आणि आजच शूट करून मी आजच तो अपलोड करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर आम्ही रेडी झालो रंगपंचमीनी नाही, रंग खेळण्यासाठी. आणि मग देवाला पहिल्यांदा रंग लावून घेतला, कारण हे लहानपणापासून मी बघत आली आहे की सगळ्यात पहिल्यांदा आपण रंगपंचमीच्या दिवशी देवांना रंग लावायचा. माझी अंघोळ झाली होती, पण अकिरा युधवीरची झाली नव्हती अंघोळ, त्यांना मी नंतरच अंघोळ घालणार आहे. तरी पण लहान मुलांना काही कुठले नियम नसतात असं मला माझी आजी सांगायची, तर त्यांना मी कोणते असे नियम ठेवत नाही आणि त्यामुळे रंग जे आहेत ते त्यांनी तसेच गणपती बाप्पाला आणि स्वामी समर्थांना, म्हणजे ओव्हरऑल सगळे जे देव आहेत त्या सगळ्यांना लावले. त्यानंतर आम्ही या एकमेकांना असं नाही, पण मी अकिरा आणि युधवीर असं दोघांना पण रंग लावून घेतले. आणि युधवीरची धडपड बघा, इकडे पण पडतोय, असं त्याला ना स्वस्थता म्हणून नाही आहे, का असा आहे तो मला समजतच नाही, अजिबात स्थिरता नाही आहे त्याला. सगळे मला बोलतात चौथं वर्ष आहे म्हणून जास्त त्रास देतोय, जसा चौथं वर्ष पूर्ण होईल तसा होईल थोडा नॉर्मल, तसा तर तो नॉर्मलच आहे पण त्याचा आगाऊपणा कमी होईल. तर बघूया काय होतंय, होप फॉर the best.
ये वीरू जवळ. हा, सगळ्यांना हॅपी होली बोला. हॅपी होली. ये. आता काय करणार आहे तुम्ही?
पिचकारी मारणार.
पिचकारी मारणार? कुणाला?
मी पाणी माझ्या फ्रेंडचा.
तुझ्या
पाणी भरले की आले की फ्रेंड, मग मी माझे फ्रेंडना मारणार पिचकारी.
फ्रेंडना पिचकारी मारणार? ओके, तुझ्या फ्रेंडना. तुझे फ्रेंड्स आहेत, वीरूचे नाहीत?
स्कूलचे फ्रेंड.
हां, ओके.
जसं की तुम्हाला अकिरा आणि युधवीरनी सांगितलं, तर अकिराचे सगळे फ्रेंड्स येणार आहेत. माझ्या सोसायटीमध्ये ना असं इतके कोणी लहान मुलं नाही आहेत, म्हणजे एकच छोटी मुलगी आहे आणि अकिरा युधवीर आहेत, बाकी सगळे पाचवीला दहावीला ह्या एजचे आहेत. त्यामुळे अकिरा युधवीरला असं खेळायला कोणी नाही आहे. तर मग आम्ही काल असा प्लॅन बनवला की सगळ्यांनी एकत्र माझ्या इथे जमूया आणि मग खेळूया रंगपंचमी. मग त्यांच्या मम्म्यांसोबत माझी पण होईल आणि मुलांची तर होईलच. तर असा आमचा प्लॅन आहे. आणि मग प्रत्येकाने काही ना काही आणायचं, खाणं वगैरे, स्नॅक्स मुलांसाठी एकत्र बसून खायचं, हा सगळा आमचा पुढचा प्लॅन होता. तर मी ते रेडी टू कुकवालं जे असतं की काय पॉपर्स वगैरे आठवत नाही आता मला मी काय आणलं होतं. I think cheese poppers and cheese corn poppers आणि आपले फ्रेंच फ्राईज, मुलांना जे आवडेल ते आणते. आता हे जे काय आहे ते मला माहिती आहे, काही म्हणजे हेल्दी वगैरे नाही आहे, पण एखाद्या दिवशी चालतं. आणि त्याच्या अकिराच्या फ्रेंड्सचे पण मम्मी वगैरे कोल्ड्रिंक्स आणि काही बऱ्याच गोष्टी घेऊन येतील. तर असा आमचा आजचा रंगपंचमीचा प्लॅन आहे. अभिषेकचा आहे इव्हेंट आज. अभिषेकला इव्हेंट करायचं नाही असं डॉक्टरनी सांगितलं होतं, पण तो काही ऐकत नाही. मी असं तुम्हाला लास्ट व्लॉगमध्ये, लास्ट टू लास्ट व्लॉगमध्ये पण सांगितलं होतं की त्याच्या इव्हेंटसाठीच आम्ही यायला लागलो आहे मुंबईला. तसं तर त्याला 15 दिवसांची bed rest, proper bed rest अशी नाही पण रेस्ट अशी सांगितली होती, पण तो नाही ऐकत आहे. त्यामुळं तो मला बोलत होता की चल तू माझ्यासोबत इव्हेंटला, पण अभिषेकसोबत इव्हेंटला मी एकटी गेले तर मग निवांत मजा करू शकते, पण युधवीर अकिराला घेऊन गेलं की मग मला दोघांना हँडल करावं लागतं. वीरूचं तर तुम्हाला माहितीच आहे, त्याची पळापळ गोंधळ किती असतो, आणि रंगपंचमी म्हणजे ओपन प्लेसमध्ये असणार आहे, त्यामुळं मग मी विचार केला की नकोच, माझं मी इकडेच प्लॅन करते आणि म्हणून अभिषेककडे जायचं, अभिषेकच्या इव्हेंटवर जायचं कॅन्सल केलं. तर हे जे रेडी टू कुकचे पॅकेट्स आहेत ते मी एअर फ्रायरला टाकून ठेवते, म्हणजे आलं की लगेच मुलांना खायला बरं. तर इथे जे सगळे दिसत आहेत ही सगळी गँग जी आहे ती अकिराची आहे. अकिराचे क्लासमेट्स आहेत हे सगळे. पण युधवीर इतका छान जेलअप होतो त्यांच्यामध्ये, म्हणजे त्यांच्या सगळ्यांशी एकदम छान बोलतो आणि आम्ही ज्या नावाने किंवा अकिरा ज्या नावाने बोलवते त्याच नावाने तो प्रत्येकाला बोलवत असतो. पण त्याला खूप वेळा सांगावं लागतं की अरे हे दादा आहे, दीदी आहे आणि तू त्या दादा दीदी असं म्हण, पण तो नावानेच बोलवतो. आणि खूप मजा केली आम्ही ॲक्च्युली, मुलांनी खूप जास्त मजा केली. आणि काय पाहिजे ना म्हणजे दुसरं, मला असं वाटतं की प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपल्याला मजा करता आली पाहिजे मुलांसारखी. आमचा पण तोच विषय चालला होता की किती खेळतात. आम्ही एक ना अर्धा पाऊण तासामध्ये आम्ही चौघी पाच जणी होतो, आम्ही थकलो की नाही आता बस करूया. आम्ही पण खेळलो छान, पूर्ण ओले झालो, भिजलो वगैरे, पण नंतर आता बस करूया. पण मुलं अजिबात नाहीत, त्यांचं ना त्यांना जर आम्ही 5 वाजेपर्यंत तिथून हललो नसतो तर 5 वाजेपर्यंत याच एनर्जीनं ते खेळले असते असं मला वाटतंय. आणि हे असं आलं पाहिजे ॲक्च्युली. आपण मोठे झालो की सगळ्याच गोष्टीची मजा निघून जाते, कारण लहान असतानाच आठवा ना, मी मगाशी तेच आठवत होते की लहान असताना किती एक्साइटमेंट असायची, म्हणजे उद्या रंगपंचमी आहे तर आज सगळं ठरलेलं असायचं, हे करायचं ते करायचं वगैरे. पण मोठं झाल्यानंतर बऱ्याच ज्या गोष्टी आहेत त्या एक्साइटमेंट निघून जाते आणि बाकीच्या गोष्टींचंच आपण टेन्शन घेतो. पण कधीतरी लहान मुलांसारखं लहान मूल बनून मजा घेता आली पाहिजे लाईफची कधीतरी. बाकीच्या दिवशी तर मग आहेच आपलं जे काय आहे ते. भरपूर 2-2.5 तास खेळून आम्ही घरी आलो आणि बरेच काही काही पदार्थ होते. मी जे 2-3 मागवले होते ते होतं रेडी टू कुक. त्यानंतर आप्पे आणले होते एका फ्रेंडनी, एकीनी चिप्स आणि सगळे कोल्ड्रिंक, स्मूदी हे सगळं आणलं होतं. तर मग आम्ही ते सगळं छान एन्जॉय केलं. मुलांना इकडे हॉलमध्ये बसूच नाही दिलं, कारण पूर्ण हॉल खराब झाला असता. मुलं तिकडे खायला लागली, मग त्यानंतर आम्ही पण खायला सुरू केलं. आणि आता एडिटिंग करताना माझ्या हे लक्षात आलं की ह्या तिघीसुद्धा मस्त फिट आहेत, मी बरीच जाड वाटते या सगळ्यांमध्ये. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की एप्रिलमध्ये एक आहे गोष्ट की ज्याच्यासाठी मला बारीक व्हायचं होतं, पण ह्या महिन्यामध्ये तुम्ही बघितलं आता हे 15 दिवस तर माझे असेच निघून गेले. बघू आता पुढच्या 15 दिवसांमध्ये थोडंफार डाएटनी जेवढं काय मी वेट लूज करेन ते करेन, आणि ते जेव्हा डाएट म्हणजे उद्यापासून वगैरे मी स्टार्ट करेन तर ते तुमच्यासोबत शेअर करेन की ब्लॉगमध्येच की मी दिवसभरात काय खाते काय नाही हे सगळं, कारण आता तर मला फारच जाणवलं. आता या पिंक पीच कलरचा जो टॉप आहे त्यांची तर मुलगी 7वीला की 8वीला आहे, मला एक्झॅक्टली माहीत नाही, आणि दुसरा मुलगा अकिराच्या एजचा आहे. तर म्हणजे त्या पण फिट वाटत आहेत माझ्यापेक्षा, तर कुठंतरी मला फिट व्हायला पाहिजे असं मला वाटायला लागलं आहे आता. आणि युधवीरनं ना यावेळी फर्स्ट टाईम अशी रंगपंचमी खेळली, कारण इतके दिवस मी त्याला काही खेळायला वगैरे असे प्रॉपर द्यायचे नाही. 1-2 वर्षापाठीमागं मी जुन्या घरात राहायचे, त्यावेळेला मी त्यांना तो जो घरचा आपला छोटासा स्विमिंग पूल असतो त्यामध्ये हवा वगैरे भरून द्यायचे, पाणी भरून, मग ते बाल्कनीमध्ये दोघं खेळायचे. असं बाहेर असं मी कधी त्यांना पाठवायचे नाही. अकिरा 1 वर्ष मम्मीकडे होती रंगपंचमीच्या वेळी, तर ती छान खेळली होती, पण युधवीरचं हे फर्स्ट इयर होतं, पण त्यानं काय धमालच केली अक्षरशः, म्हणजे इतकं खेळलं आहे ना. आणि घरी आल्यानंतर पण त्याचं मन भरलं नव्हतं. बराच वेळ तो ते काय बोलतात पिचकारी घेऊन बाथरूममध्ये खेळत होता. त्यानंतर बाल्कनीत परत त्यानं पसारा केला, घाण केली, त्याचं काही मन भरत नव्हतं. त्यानंतर मग मात्र हे सगळे लोक गेल्यानंतर झालं सगळं. आणि मग त्याला आता मी सांगितलं, आता मी व्हॉइस ओव्हर देते तर त्या दोघांना पण सांगितलं की तुम्ही आता जरा शांत बसा, मी व्हिडिओ अपलोड करते आणि मग आपण त्यानंतर झोपून जाऊया, कारण खूप थकायला झालं. माझ्यापेक्षा जास्त मुलं थकलीच असणार आहेत, पण त्यांना एनर्जीच इतकी आहे की त्यांना ते समजत नाही आहे. पण मी घेऊन शेजारी झोपले की छान एकदम झोपून जातील. यानंतर हे सगळ्या लोकांनी आम्ही एकत्र बसून खाल्लं वगैरे छान, आणि कोणी असं बसतच नव्हतं कारण सगळे ओले होते. मी एक काम केलं, मी वरती लवकर आले आणि त्यानंतर पटकन मी ड्रेस चेंज करून घेतला, जेणेकरून मला किचनमध्ये वगैरे जायला लागेल तर सगळीकडंच असं पाणी पाणी होईल म्हणून मग मी पटकन ड्रेस चेंज करून घेतला. पण हे सगळे तसेच्या तसे ओलेच आहेत, त्यामुळे बाल्कनीमध्ये मुलांना बसवलं आणि या तिघी पण आहेत त्या उभ्याच आहेत, म्हणून आता ते लगेचच म्हणजे घरी गेले, जास्त वेळ थांबले पण नाहीत. त्यानंतर माझं आज ना जेवण काही बनवून झालेलं नव्हतं. अभिषेक सकाळी गेला तर त्याला मी एक बुर्जी आणि चपाती दिली होती की हेवी एकदम खाऊन जा, म्हणजे बाहेरचं काही खायचं गरज नाही पडणार. त्यानंतर त्याला ORS वगैरे पण दिलेलं आहे मी सोबत की एनर्जी लो वाटली तर ते पण घे म्हणून. आणि रंगपंचमी म्हणजे बिर्याणी आलीच, कारण जेव्हा पण रंगपंचमी असते तेव्हा बिर्याणी मी करतेच करते. पण अभिषेकला नाही खायचं आहे अजून एक 8-10 दिवस फार स्पायसी वगैरे, जास्त मसाले, आणि बिर्याणीमध्ये खूप मसाले असतात ते तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे मग मी ठरवलं की बिर्याणी नाही, ॲटलिस्ट आपण एक पुलाव करूया.
चिकन पुलाव पण करता आला असता, पण माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत अभिषेकला खायला नाही जमत आहे किंवा खायला नाही चालत आहे तोपर्यंत मी नाही खाणार. म्हणून मग अजून 8च दिवस, असं काही नाही की खूप दिवस वगैरे आहेत, अजून एक 8 ते 10 दिवस, त्यानंतर मग नॉनव्हेज प्रॉपर खाल्लं तरी चालेल. मग बिर्याणी नाही म्हणून म्हटलं चला एक पुलाव करूया. एक पुलाव करून घेते ते. आणि हे जे गालावरती गुलाबी कलरचं दिसतंय ना ते जातच नाही. आम्ही बऱ्याच जणींनी म्हणजे जे कलर आणले होते ते इतके असे हे नव्हते हार्श की ते जाणार नाहीत वगैरे, ते लगेच तिथल्या तिथं मी चेहरा धुवत होते, जात होते. पण लास्टवाला ना मी पूर्ण चेहरा धुवून घेतला होता आणि मग फोटोज काढायचे होते, तर फोटोज काढायचे तर कलर पाहिजे म्हणून ना मला कलर लावला हा पिंक कलरचा, कोणी लावला मला आता माहीत नाही. तर त्या कलरनी ना पूर्ण तो जातच नाही आहे. आणि मी तेल वगैरे लावलं होतं पण ते तेल ऑलरेडी गेलं होतं, तर आता मला टेन्शन आलं आहे की जाईल की नाही. आणखी एक कलर होता, त्याने पण गाल जळजळत होते, सगळ्यांचेच ॲक्च्युली त्या कलरनी गाल जळजळत होते, कोणीतरी बिल्डिंगमधल्या कोणीतरी तो लावला होता. तर असं आहे. नवाबला पण आता लागली आहे भूक, तो पण इकडून तिकडून फिरतोय. भूक लागली की तो मी जेवण बनवत असताना किचनच्या इथे येऊन थांबतो. नवाबला आम्ही थोडं पण नाही कलर लावला, म्हणजे सिम्बाला ना आम्ही नाम वगैरे ओढतो रंगपंचमीला, पण नवाबला थोडं पण नाही, कारण तुम्ही बघितलं आत्ताच त्याला वॉश केलं आहे, धुवून आणलं आहे, आंघोळ घातली आणि किती त्याच्यासाठी मेहनत लागते. आणि त्याचे केस असे आहेत ना की ते खूप जास्त आतपर्यंत ते अडकतं सगळं कलर वगैरे, म्हणून त्याला बिलकुल मी अगदी स्ट्रिक्टली सगळ्यांना सांगितलेलं नवाबला बिलकुल कलर नाही लावायचा. तुमची रंगपंचमी कशी झाली, जर तुमच्याकडे आज असेल तर हे मला नक्की सांगा. आणि येस, हा होता आजचा व्लॉग, तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि मी तुम्हाला भेटेन आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. आत्तापर्यंत व्लॉग बघितला असाल तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करून सांगा कसा वाटला ते. आणि नवीन फर्स्ट टाईम चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करणं कन्सिडर करा. मी अशा प्रकारचेच व्हिडिओज डेली बनवते. पुन्हा भेटते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.